परदेशातील प्रगत शेती अभ्यासण्यासाठी राज्य सरकारतर्फे 120 शेतकऱ्यांना 15 देशांचा अभ्यास दौरा घडवणार आहे. परदेश दौऱ्यासाठी जिल्ह्यातून 43 जणांनी अर्ज केले होते. यासाठी Solapur जिल्ह्यातून 3 शेतकऱ्यांची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात आली. या लॉटरी पद्धतीने काढलेल्या योजनेसाठी समितीने काम पाहिल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गौसाणे यांनी दिली. निवड झालेल्या मंगळवेढ्याचे राजकुमार शंकर चेळेकर, पंढरपूरचे महेश बाळकृष्ण बिस्किटे तर बार्शीतून प्रकाश शिवाजी पाटील यांचा समावेश आहे. आधुनिक प्रगत शेती पद्धती आणि तंत्रज्ञान अभ्यासले जाणार आहे. देशांची नावे जाहीर झाली नसली तरी युरोपीय देशांचा यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे. देश आणि भेटीचा कालावधी राज्य पातळीवरून जाहीर होणार आहे. राजकुमार चेळेकर यांच्या लॉटरी पद्धतीने झालेल्या निवडीबद्दल तालुका कृषी अधिकारी GS Shrikhande, सहाय्यक कृषी अधिकारी अश्विनी शिंत्रे तसेच सर्व कर्मचाऱ्यांसह शहर व ग्रामीण भागातून शेतकरी वर्गातून तरुण पिढीतून चेळेकर यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.